आज के विकट परिस्थितियों में जब महंगाई ने अपना सर उठाए रखा है, ऐसे में मनपा अमरावती का संपत्ति कर में वृद्धि करना अनुचित है। कुछ इस प्रकार के विचार कांग्रेस सेवा दल के अध्यक्ष अभिनंदन पेंढारी द्वारा व्यक्त किए गए तथा लेजर गन से किया गया मोजमाप सर्वथा अनुचित है, ऐसा कहना रहा। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
अभिनंदन पेंढारी, Amravati. Amravati महानगरपालिकेने जो नवीन करवाढ केली आहे त्या विरोधात आम्ही त्यांना निवेदन दिले होते प्रवीणजी आष्टीकर आयुक्त असताना की बा हा कर टॅक्स खूप वाढवलेला आहे, त्याला तुम्ही कमी केला पाहिजे, यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिले होते. त्यांनी त्यावर विचारविनिमय करून आम्हाला असं म्हटलं होते की 10 वर्ष अमरावतीत कर लागलेला नाही, तर हा कर एकदम लावलेला आहे. तर आम्ही त्यांना म्हटलं होतं बा तुम्ही प्रत्येक वर्षी ज्या तुमच्या नियमाप्रमाणे लावायला पाहिजे त्याप्रमाणे लावा. तर त्यांनी तो म्हणाले की ते लावला गेला नाही. तर आम्ही म्हटलं बा का नाही लावला गेला? आज आम्ही सिनियर सिटीजन आहोत आणि आत्ताच करोना येऊन गेला, त्या करोनामध्ये बिमाऱ्या झाल्या, त्या बिमाऱ्यामध्ये पैसे गेले. अशा ह्याच्यात तुम्ही हा जो कर टॅक्स लावला आहे हा चुकीचा कर वाढलेला आहे. 5% 10% हे सगळे अमरावतीकर टॅक्स भरायला तयार आहे. त्यावर त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्याच्यावर स्थगिती दिली होती. नंतर त्यांनी 700 रुपये वाढवून हा कर जनतेला दिला. सगळ्यांनी तो कर 700 रुपये वाढवून दिल्यानंतरही भरला. त्यानंतर लगेच पुन्हा त्यांनी याच वर्षी म्हणजे 23व्याच वर्षी दुसऱ्यांदा कर आकारणी केली आणि ती आकारणी करून प्रत्येकाला नोटीस दिली. त्या नोटीसमध्येही त्यांनी एकदम 3 पट ते 4 पट अशी कर वाढवलेली आहे. तर आता या महागाईच्या ह्याच्यात आणि आमच्या सिनियर सिटीजन माणसाच्या ह्याच्यात एवढा कर भरणे आम्हाला शक्य नाही. हा कर खूप अवाजवी आहे. आणि दुसरी गोष्ट ही की आत्ताच कोरोना होऊन गेला आहे आणि करोनामध्ये सर्वांची परिस्थिती ही बेकार झालेली आहे. आणि या आपण जो कर घेता त्या करामध्ये आम्हाला कोणती सुविधा देता हे आम्हाला माहीत नाही. कारण आमच्या सोसायटीला तुमच्या इथून ना नालीवाला येत, ना कचरे साफ करणेवाला येत आणि ना कोणी लायटिंगवाला येत. तर कोणती आम्हाला सुविधा नाही, तरी आम्ही टॅक्स देतो आणि टॅक्स द्यायला तयार आहोत. पण हा अवाजवी टॅक्स आहे, हा नको. आत्ता जळगाव आणि अंजनगाव येथे ज्यांनी हे मोजमाप केलं त्या मोजमापाचं लेन्सर गन जी आहे ती मोजमाप खात्यांनी अवैध ठरवलेली आहे. तिथं मोजमाप करत असताना मोजमाप विभागाच्या अधिकाऱ्यांनी ती गन जप्त केली आणि तिची तपासणी केली असता ती गन अवैध आहे अशी त्यांनी दाखवलेलं आहे. त्याचे माझं सगळे कागदपत्र आहे, मी सगळं तुम्हाला ते दाखवतो. त्यानंतर त्याच गनच्या आधारे ती अवैध आहे ही सांगितल्यानंतर अंजनगाव सुर्जी येथे आमदार बळवंतराव वानखडे आणि आमदार बच्चूभाऊ कडू यांनी जे निवेदन दिलं होतं मुख्यमंत्र्यांना, त्यावर नगर व रचना मंत्रालय मुंबई यांनी त्या कर टॅक्स वाढीवर स्थगिती दिली. तशीच स्थगिती अमरावतीवरही द्यावी अशी आमची अमरावतीकरांची मागणी आहे, जेणेकरून अमरावतीकरांवर जो हा कराचा बोजा जास्त झालेला आहे तो एकदम कमी होईल आणि कर भरण्यास सगळे तयार आहे, पण तशी सुविधाही दिली पाहिजे. सुविधा देत नाही, कर घेतात त्यांना तुम्ही कधी महानगरपालिकेत बोलवत नाही, कोणते कॉन्ट्रॅक्ट देतात तुम्ही तुमच्या मताने देता. जे टॉयलेट दिले ते टॉयलेट कुठं लागलेच नाही, कोणी खाऊनच घेतले, 4-4 लाखाचे टॉयलेट. ते या सगळ्या विचारावर जर कर टॅक्स कर देत आहे तर त्यांनाही महानगरपालिकेकडून जो कोणतेही काही असली ते एक समिती बनवायला पाहिजे आणि महानगरपालिकेचे अधिकारी आणि करदाते यापैकी निर्णय घेऊन तो निर्णय घ्यायला पाहिजे. अवाढवी काम तिथं महानगरपालिकेत चालते, तर त्यामुळं हा जो बोजा कर भरणाऱ्यावर येतो तो जास्त प्रमाणात आहे असं वाटते. यावर सविस्तर आम्ही यशोमतीताई ठाकूर यांना निवेदन देऊन या कराविषयी कसं म्हणजे आढावा घेता येईल आणि कसं त्याच्यावर स्थगिती देता येईल यावर प्रयत्न करावे, यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. आमची विनंती आहे की आमच्यासारख्या म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना हा कर न परवडणारा आहे, तर तेव्हा ही जी लेन्सर मशीनच जेव्हा वैध आहे तर त्या लेन्सर मशीननी गणनी केलेली जी आकारणी आहे ती चुकीची आहे, त्यामुळं हा कर रद्द करण्यात यावा अशी आमची आग्रही विनंती आहे. अमरावतीकरांना त्यापासून दिलासा मिळेल ही आमची भावना आहे. धन्यवाद. जय जिनेंद्र.